हा एक टाळी. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. आपली संस्कृती आहे बघा, आपल्या संस्कृतीला आर्य संस्कृती असं नाव आहे. आर्य संस्कृती, आर्य संस्कृतीने भगवान शिवांना सर्वोच्च देवता मानलं. भगवान शिवाची आराधना. तुम्हाला सांगू, याला क्लिअर करा बाबा. भगवान शिवाचा परिवार जर तुम्ही पाहिला गुरुजी, तर सगळं परस्पर विरोधाभास आहे बरं का. आपला परिवार जर बघितला तर सगळे दिसायला सात्विक दिसतात, पण आत कोणाकोणाच्या काय शिजते काय माहित नाही. सगळ्या कुरघोड्या आपल्या प्रपंचामध्ये. नवरा बायकोचं पटना, सासू सुनाचं पटना, दीरभाऊजाईचं पटना, हम्म माईचं लेकराचं पटना, सगळा विरोधाभास आहे. <laughs> शंभो शंभो शंभो. हे बघा कसं असतंय, कथा कीर्तन हे रेडीमेड कपड्याचं दुकान असते बरं का. कस कोणता कपडा कोणाला जाऊन बसल काय सांगता येत नाही. <laughs> बरं का? पण शिवाचा परिवार जर तुम्ही पहा, अवलोकन करा. आता तुम्ही उत्तर द्यायचे पट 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 पट. भगवान शिवाचं वाहन नंदी, हम्म कार्तिकेयाचं वाहन मोर, बरं का? गणपती बाप्पाचं वाहन उंदीर, हा मूषक, हा हा मूषक मूषक, हा मूषक उंदीर, बरं का? हा अजून दुसरी जास्त भाषा वापरायची माऊस <laughs> नको नाही आहेत ना आता इथं शिकलेले आहेत आहे की नाही? त्यांची भाषा माऊस आहे. आर ए टी रॅट म्हणजे उंदीर आहे की नाही? बरेच शब्द आहेत. बाप्पाचं वाहन उंदीर, माऊ हे ते आलो का माऊस? <laughs> परंबा भगवतीचं वाहन वाघ आहे का नाही? वाघ आहे. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. बघा आता विरोधाभास, <laughs> विरोधाभास बघा, ऐका मला सांगा. आणि शंभूच्या गळ्यामध्ये सर्प आहे. काय सापाचं नाव आहे शंभूच्या गळ्यातल्या? वासुकी. कोण आहे वासुकी? शेष नागाचा भाऊ आहे वासुकी. बरं का? कथा गोड आहे, वेळ कमी. मोराना जर साप बघितला तर धावत जातो सापाकडे मोर, बरोबर आहे. सापानं उंदीर बघितल्यावर साप मा उंदराकडे धावत जातो. हम्म वाघानं नंदीला बघितल्यावर डरकतो. म्हणजे सगळं परस्पर विरोधी आहे, तरी सुद्धा शंभूचं कुटुंब अगदी एका दोरीमध्ये आहे. आणि तुमचं आमचं सगळं व्यवस्थित असून सुद्धा आहे का नाही कुठंतरी विस्कटल्यासारखं आहे. प्रपंचामध्ये दयनीय अवस्था आहे आपल्या. का? अंतकरणामध्ये भक्ती नाही. एक आहे एक नाही, एक आहे एक नाही. हम्म प्रपंचातलं कसं आहे, एक चिमणी बर का, प्रपंचामध्ये परमार्थ करायचा आहे, प्रपंचाला तिलांजली द्या बर का. बाह्यांगण प्रपंच करा तुम्ही, पण अंतकरणामध्ये शिवतत्व धारण करून प्रपंच करा बर का, आहे का नाही? असोनी संसारी, संसारामध्ये असा, पुढे काय, असोनी संसारी, हरिपाठ पाठ नाही, जिभे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्रानं हात उंच करून सांगितलं, अरे तुम्ही संसारामध्ये असा पण परमार्थ करा. बरं का? पण दोन दोन गोष्टी आपल्याला जमत नाही. तिथं कबीरजी महाराज होते. एक चिमणीनं काय केलं, तांदळाचा दाणा उचलला. एका चिमणीनं एक तांदळाचा दाणा उचलला, चोंचीमध्ये घेतला आणि रस्त्याने निघाली. आणि निघाल्याच्या नंतर रस्त्यामध्ये अ डाळीचा एक मिळाला, डाळ मिळाली. आणि मग ती चिमणी डाळ घेऊ लागली. डाळ घेते तोपर्यंत तांदळाचा पडायचा, तांदूळ उचलेपर्यंत डाळ पडायची. कबीरदासजी म्हणले, ए चिमणे काय करतेस? कबीरदासजी गोड म्हणले, चिड़िया चावल चोच ले चली, बीच मिली दाल. अरे चिड़िया दो दो ना बने, एक ले एक डाल. अरे संसाराचा त्याग केल्याशिवाय देव तुमच्याकडे येत नाही. बरं का? विषय झाला आपला एके दिवशी, जर आपलं अंगण स्वच्छ असेल हा तर येणारा पाहुणा सुद्धा प्रसन्न होतो. तसं आपलं हृदय पटल जर स्वच्छ असेल तर प्रभू शिव शंभू तुमच्या हृदय पटलावरती विराजमान होत असतात. हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं सवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं सवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान,
कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
अरे हमने आंगन नहीं बुहारा, चंचल मन को नहीं सवारा, कैसे आएंगे भगवान. प्रभू शिव कसे येतील? आपलं अंगण स्वच्छ पाहिजे, मनाची चंचलता कुठेतरी थांबली पाहिजे. बरं का? सगळं मनावर आहे बघा, सगळं मनावर आहे. बरं का? अधोगतीला न्यायचं मन, मोक्षाला न्यायचं मन. गीता शास्त्र सांगतं मोक्षाला कारण मन आहे, बंधनाला कारण मन आहे. मी सांगत होतो आर्य संस्कृतीमध्ये भगवान शिवांना सर्वोच्च देवता मानलं आर्यांनी. भगवान शिव भारतातच नाही, संपूर्ण विश्वामध्ये भगवान शिवाचं अधिष्ठान आहे. बरं, संपूर्ण विश्वामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपाने प्रभू नटलेले आहेत.
बौद्धाचे सत्तावीस अवतार सांगितले बरं का. त्याच्यामध्ये तीन अवतार शंकराचे सांगितले. बौद्ध जो अवतार आहे तो शिवाचा अवतार सांगितला. बौद्ध साहित्यिक एक त्याच्या पाली भाषेमध्ये एका ग्रंथामध्ये लिखाण करतो बरं का. त्याचे नाव सुद्धा सांगितले त्यांनी. म्हणजे संपूर्ण जगतामध्ये भगवान शिव विराजमान आहेत. सभी पृथ्वी का हर एक एक कंकर शंकर है. त्याच्यासाठी बघा भगवान अशी एक कथा येते. भगवान विष्णू सुद्धा पृथ्वीवर येण्यासाठी तीन वेळा विचार करतात. का तर म्हणे प्रत्येक कणाकणामध्ये शिवतत्व सामावलेलं आहे आणि माझे जर हे पाय जर त्या जमिनीला लागले तर त्या शिवाला लात लागल्याचं पातक माझ्या जीवनामध्ये निर्माण होईल. कथा विस्तारित आहे बरं का. प्रभूच्या गळ्यातील, भगवान शिवाच्या गळ्यातील जो सर्प आहे तो सुद्धा भगवान विष्णू आहे बरं का. मग भगवान शिवाचा आणि विष्णूचा संवाद सांगितला. प्रभू तुम्ही येत नाहीत पृथ्वी तलावरती, म्हणे माझे पाय पृथ्वीला लागतील आणि मग लात मारल्याचं पाप माझ्या जीवनामध्ये निर्माण होईल. तर म्हणे मग तुम्ही विना पायाचं या. मग सर साप झाले. सापाला पाय असतात का? सापाला पाय नसतात बरं का. मग जे गळ्यामध्ये सर्प आहे ते प्रत्यक्षात विष्णू आहेत आणि प्रत्यक्षात विष्णूच्या डोक्यावरती महादेव आहेत. पहिल्या पहिल्या का दुसऱ्या दिवशी सांगितलं मी, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, एकमेक परस्पर आहेत हे. जगाचा नियंता, पालन करता, संहार करता शिव आहे. त्याच्याच इच्छेनं सृष्टीचं आविर्भवन होतं, त्याच्याच इच्छेनं सृष्टीचा विनाश होतो. भगवान शिव हे केवळ एक दैवत नाही, पाच देवामध्ये सुद्धा आपण पाहिलं, पंचायतन सांगितलं आहे की नाही. भगवान शिव स्वयंभू आहेत, शांत आहेत, भोळ दैवत आहे, चटकन पावणार दैवत आहे, चटकन पावणार दैवत आहे. किती चटकन पावत? मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची, या न्यायानं पावणार दैवत म्हणजे शिव आहे. पण शिवाची आराधना आराधना सुद्धा आपण तितक्याच प्रेमाने केली पाहिजे. हा, नाहीतर चालत नाही. मुखामध्ये एक आहे का नाही? हम्म.
नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. कालच्या कथेमध्ये आपण काय पाहिलं? कोणत्या कोणत्या कथा पाहिल्या काल? हम्म कार्तिकेयाचा जन्म पाहिला अगदी अल्प वेळेमध्ये. परत गणपती बाप्पांचा जन्म पाहिला आणि भगवंताचा शिवाचा पुत्र ओघामध्ये आली म्हणून जलंधराची कथा पाहिली आहे की नाही? आजच्या कथेमध्ये आपल्याला भगवान शिवाने जे शिवाला जे समर्पित आहेत बारा ज्योतिर्लिंग त्याची कथा पाहिजे. त्यापूर्वी एकदा भगवान शिवाचं नाम. भोला सब दुख काटो म्हारा ओ भोला, काटो म्हारा ओ भोला,
काटो हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा।
शिव शंकर डमरू वाला ओ भोला, सब दुख काटो हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा
ओ भोला, सब दुख काटो हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा।
शिव शंकर जपो तेरी माला, सब दुख काटो हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा
ओ भोला, सब दुख काटो हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा।
हे शंभो आ जाओ हे प्रभु.
विषय मंगल मंगलकारी अवधूत रूप तुम्हारा ओ भोला, सब दुख काटो हमारा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शीश पे गंगा मस्तक पर चंदा,
शीश पे गंगा मस्तक पे चंदा,
शीश पे गंगा मस्तक पे चंदा,
शीश पे गंगा मस्तक पे चंदा।
शमशान वासी हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा ओ भोला, सब दुख काटो हमारा
भोला, सब दुख काटो हमारा।
नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव। शिव शंकर जपो मैं तेरी माला ओ भोला, सब दुख काटो म्हारा। दुःख हरण करणारी देवता आहे शिव. दुःखाचं हरण आणि सुख प्रदान करत शिवतत्व. या पृथ्वी तलावरती अनेक शिवाला समर्पित असे शिवालय आहेत. त्याच्यापैकी बारा बारा ज्योतिर्लिंग विशेष आहे. बरं, सूतजी महाराज शौनक आदी ऋषींना सांगताहेत, ऐका, नंदीश्वर आणि सनत कुमारांचा संवाद आहे.
बारा ज्योतिर्लिंग कशी निर्माण झाली या पृथ्वी तलावरती? तर कुठे कुठे बारा ज्योतिर्लिंग एक श्लोक आहे ना, बरं का. सौराष्ट्रामध्ये सोमनाथ आहे, श्रीशैल पर्वतावरती मल्लिकार्जुन आहे, उज्जैन शहरामध्ये महाकाल आहे, गौतमी गोदावरी तटावरती नाशिक या ठिकाणी त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर आहेत, हिमालयामध्ये केदारेश्वर केदारेश्वर आहेत, डाकिनी या शहरामध्ये भीमाशंकर आहेत, काशीमध्ये विश्वनाथ आहेत, चीताभूमी वैद्यनाथ, परळ्या वैद्यनाथंच, दारुकामध्ये वनामध्ये औंढा नागनाथ आहेत, सेतुबंध रामेश्वरम दक्षिणेमध्ये जा रामेश्वर आहेत. आणि एक घुष्मा नावाची साध्वी होती, तिच्यासाठी घुष्मे घुष्मेश्वर अवतार घेतला शिवाने. असे बारा अवतार शिवाचे प्रचलित आहेत. त्या बारा अवताराचं जर आपण चिंतन मनन जर केलं तर शिव प्र प्रभूला संतोष होत असतो. शिवप्रभूची कृपा आशीर्वाद आपल्यावर आपल्यावरती प्राप्त होत असतो. सगळ्यात सुरुवातीला येतं सोमेश्वर. सौराष्ट्रे सोमनाथंच सोमेश्वर अवतार. का शिवलिंग निर्माण झालं सोमेश्वर? हम्म शिवजींचा सोमेश्वर सोमनाथ नामक पहिला अवतार आहे. सौराष्ट्रामध्ये सोमनाथ आहेत. या पावन देशामध्ये लिंग रूपामध्ये स्थित असणारा सोमनाथ मुख्यत्वे चंद्राचं दुःख नाहीसं करण्यासाठी या पृथ्वी तलावरती अवतार निर्माण झाला बरं का. हे शिवलिंग महापापांचा नाश करणार आहे आणि भुक्तिमुक्ती प्रदान करणार. त्याची जर मनोभावे जर पूजा केली तर कुष्ठरोगासारखा दुर्धर आजार निघून जातो, क्षयरोगासारखा दुर्धर आजार निघून जातो आणि व्याधींचा नाश होतो. चंद्रानं सुद्धा इथं आराधना केली शिवाची, मग चंद्रकुंड नामाचं तीर्थ तिथं निर्माण झालं आणि तिथं जर स्नान केलं तर मनुष्याची सर्व पापे नष्ट होतात. इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा.